हाय हॅलो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली. तर आता आम्ही सगळे चाललोय, शिवांश, मी आणि आरू चिकन आणायला, कारण त्याचे पप्पा खूप लेट येतात रात्री, तर मग ते नंतर कधी होणार म्हणून मी स्वतःच जाऊन घेऊन येते आणि भाजी वगैरे बनवून रेडी ठेवते, कारण त्यांना यायला उशीर होतो. तर मग स्वयंपाक मला रेडी करून ठेवावा लागतो. आणि पाऊस एकच दिवस पडला इकडं आमच्या इकडं आणि परत उन्हाळा चालू होऊन गेला आणि खूप उष्णता, उष्णता म्हणजे पाऊस पडून गेल्याच्या नंतरची उष्णता चालू झालेली आता खूपच जास्त गरमी परत वाढून गेलेली आधीपेक्षा जास्त. एक दिवस तेवढं दोन दिवस छान वाटलं थंड आणि परत गरमी चालू झालेली. तर मुलांना पण यायचे माझ्यासोबत, गावाला आठच दिवस थांबून परत आलो आणि बिचारी पोरं घरात बोर बोर होत आहेत नुसते. तर मग म्हणे मम्मा आम्हाला पण घेऊन जा आणि एक राऊंड मारून आण तिकडनं लांबून जरा, तर पोरांना पण घेऊन जाते. कुठं जाऊन यायचं आपल्याला?
G I D C.
G I D सीत जायचंय आम्हाला एक राऊंड मारायला, कारण जी I D सीत कसं असतं जरा शांतता, म्हणजे एवढे वाहते रस्ते वगैरे नसतात आणि मोठ्या गाड्या आतमध्ये अलाउडच नाहीये जी I D सीत, त्याच्यामुळं एवढी भीती नाही वाटत. नाहीतर आणि म्हणूनच थोडंसं लवकर निघालोय, कारण पाचच्या नंतर साडेपाचच्या नंतर खूप ट्रॅफिक होतं आणि जनरल शिपवाले सगळे सुटतात, तर त्याच्यामुळे भीती वाटते मला पण गाडी चालवायला. पोरं असताना मी रिस्क घेत नाही जास्त संध्याकाळच्या वेळी बाहेर जायला. तर आता चार वाजलेले म्हटलं मग चला आता यांना पण एक चक्कर मारून आणते. येतोय तू पण? हं? पाणी पिऊन घे, हात धुवून घे आणि मग चल. हं? जा, खात खात थोडी न्यायचं असतं.
घरापासून जवळच असलेल्या चिकन शॉपवरती आम्ही चिकन घेतलं आणि तिथून सरळ निघालो मुलांना एक चक्कर मारून आणायला, कारण त्यांना पण बिचाऱ्यांना कुठं जायला ना रोज रोज शाळा चालू झाल्यानंतर तर वेळच भेटत नाही. मग म्हणून मी विचार केला की चला यांना फिरवून आणूया. कुठं गार्डनमध्ये वगैरे बसायला काही तेवढा वेळ नव्हता, पण एक चक्कर जी I D सीतून चक्कर मारून आणली त्यांना आणि मग तिथून सरळ घरी आले, कारण घरी जाऊनसुद्धा मला भाजी वगैरे बनवायची होती, स्वयंपाक करायचा होता. आता घरी येऊन पोचलेले, चिकन जे होतं ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्याच्यावरती हळद, नमक आणि ज धणा पावडर लावलेली आहे आणि हे चांगलं लावून मिक्स करून नंतर त्याच्यानंतर ते आपल्याला कुकरमध्ये बॉईल करून घ्यायचे, दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि चिकनना जास्त गाळ शिजलेलं नाही चांगलं लागत, त्याच्यामुळे मी तीनच शिट्ट्या करून घेते, जास्त नाही करत. आणि अद्रक लसणाचा पेस्ट टाकते त्याच्यामध्ये. तर आता हे चिकन थोडंसं मॅग्नेट होईपर्यंत हे अद्रक लसूणची पेस्ट तयार करते मी. आणि कुकरमध्ये ना अख्खे मसाले टाकून झाल्यानंतर ह्या अद्रक लसणाची पेस्ट टाकते आणि त्याच्यानंतर चिकन टाकते. तर तुम्ही बघू शकता लवंग, दालचिनी, स्टार फूल आणि मिरी, काळी मिरी असं सगळे अख्खे मसाले घेतलेले आहेत. कुकरमध्ये तेल ठेवले, तेलात हे अख्खे मसाले टाकून घेतले अगोदर, कारण याने जी चव येते ना खूप छान चव येते, खूपच टेस्टी लागतं याच्यामुळे ते चिकनची भाजी. आणि त्याच्यानंतर मी याच्यातच डायरेक्ट लसूण टाकते, कारण लसूण पण थोडासा परतल्याशिवाय त्याची चव येत नाही. आणि चिकनला जर डायरेक्ट लसूण लावला तर मग तो तेवढा जास्त म्हणजे शिजला वाफलला जात नाही, असा तड तडतडला जात नाही, म्हणून मी डायरेक्ट कुकरमध्ये टाकला. त्याच्यानंतर चिकन टाकून घेतलं, गॅसची फ्लेम कमी ठेवली, थोडंसं हलवून वाफलायला ठेवलं आणि त्याच्यावरती एक ताट ठेवून पहिल्या बायका करायच्या ना तसं पाणी ठेवलं वरती ताटात आणि नंतर तेच पाणी टाकून एक दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या. आता ज्याच्या त्याच्या कुकरवर किती शिट्ट्या कराव्या लागतात ती गोष्ट वेगळी आहे. आणि आता ग्रेव्ही बनवायची आपल्याला, तर ग्रेव्हीसाठी कांदा भाजून घेतला आहे. कांदा डायरेक्ट फ्ले फ्लेमवरती कांदा डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजण्यापेक्षा मी असा कढईतच भाजून घेते. तर ही लोखंडाची कढई आहे, त्यातमध्ये कांदा व्यवस्थित भाजला जातो. तर कांदा बघू शकता छान भाजलेला आहे, तर कांदा काढून घेते आणि लगोलगच खोबरंसुद्धा भाजून घेते. मग मसाला असा छान होतो. आता आपल्याला ग्रेव्ही किती करायची, किती माणसांची करायची त्याच्यावर डिपेंड आहे हे कांदा किती घ्यायचं ते, कारण मग आम्हाला आता फ्राय पण करायचा आहे आणि ग्रेव्हीसुद्धा करायची आहे, त्याच्यामुळे मी थोडासा जास्तच घेतला आहे. खोबरंसुद्धा असं एकदम डार्क म्हणजे काळं भाजून घ्यायचं, त्याच्याने चव चांगली लागते. आणि ह्याच्यातसुद्धा अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. तर आता हे सगळं भाजलेले मसाले आहेत ना ते मिक्सरमध्ये टाकून बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची. याला थोडंसं फिरवून घेतलं मी अगोदर आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये आपण जे रोजचे मसाले खातो ना ते टाकून घ्यायचं. तुम्ही काळं तिखट खात असाल तर काळं तिखट, मी लाल मिरची पावडरच खाते ती घेतली, धना पावडर घेतली आणि थोडासा गरम मसाला घेतला. अख्खे मसाले टाकलेले असल्यामुळं गरम मसाला जास्त नाही वापरायचा आणि काळं तिखट असल्यावर तर गरम मसाला खूप कमी वापरायचा, कारण त्यातमध्ये ऑलरेडी असतो गर गरम मसाला. आता याच्यामध्ये पाणी टाकून मी याला बारीक केलेले आहे, कारण हा ही आपल्याला पेस्ट करायची आहे. तर बघू शकता या प्रकारे हा मसाला तयार झालेला आहे. आणि तिथंच त्या लोखंडाच्या कढईत मी तेल ठेवून घेतले, कारण मसाला याच्यातच फ्राय होतो लवकर आणि छान होतो. तर आता ही मसाल्याची पेस्ट आपल्याला या गरम झालेल्या तेलात टाकायची आणि चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला हलवून बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचे, शेकून घ्यायचे. तर आता इकडे चिकन पण छान शिजलेले आहे आपलं मस्तपैकी आणि इकडे मसालासुद्धा होतोय. तर आता मसाला ऑलमोस्ट तयार होण्यात आलेला आहे.
आता ही गावरान कोथिंबीर मला भेटली आहे, म्हणजे मला माहिती झालं आहे अंकलेश्वरमध्ये एका ठिकाणी गावरान कोथिंबीर भेटते म्हणून. चांगला चटका लागला आहे मला. आता ही कितीही महाग असली तरी मी हीच घेऊन येते, कारण हिच्याशिवाय मजा येत नाही. ती दुसरी आपली गवत खाल्ल्यासारखी लागते, म्हणून मग हीच घेऊन येते. नीट डब्यात ठेवते आणि व्यवस्थित आठ दिवस वापरते. पन्नास साठ रुपयाची कोथिंबीर.
आता मसाला छान असा फ्राय झालेला आहे, याला तेल सुटले आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, असा गोल्डन गोल्डनचा सारखा. तर आता मी काय करते, ग्रेव्हीसाठी दुसऱ्या कढईत थोडासा काढून घेते अर्धा, म्हणजे जेवढी ग्रेव्ही करायची त्या हिशोबाने, आणि फ्रायसाठी थोडासा ठेवून घेते. तर तुम्हाला हा कमी मसाला दिसत असेल पण हा खूप जास्त होतो नंतर, तर तुम्ही बघा त्याच्यासाठी. तर आता मी काय करते ना, आपल्याला जे फ्राय करायचं ना त्यातमध्ये हे चिकनचे पीस टाकून घेते. ते मी अशा हाताने शोधून शोधून टाकते. याचं कारण असं की ते टाकलेले जे अख्खे मसाले आहेत ना, गरम मसाले, ते आपल्याला काढून घ्यायचेत आता, म्हणजे ते खाताना मध्ये मध्ये दातात येत नाहीत म्हणून मग ते मसाले आता काढून घेते मी अख्खे मसाले आणि चिकनचे पीस पीस त्यातमध्ये टाकते मस्तपैकी. आणि आता तुम्ही बघू शकता खूप छान होतं हे. तर त्याच्यात मी थोडंसं हा नमकसुद्धा टाकून घेतलं, कारण या मसाल्यात मी नमक टाकलेलं नव्हतं. थोडासा गरम मसा चिकन मसाला टाकला वरतून, ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकलेला आहे आणि थोडंसं नमक टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मग मस्तपैकी हलवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता याला हलवून चांगलं मिक्स करून वरतून कोथिंबीर वगैरे टाकून झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती थोडा वेळ, म्हणजे मसाला चांगला त्यातमध्ये आतपर्यंत जातो. आणि हा दुसऱ्या बाजूला मी <clears throat> ग्रेव्हीसाठीची कढई ठेवलेली, तर त्यात मी तेलातच म्हणजे त्या मसाल्यातच थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण फोडणीत कोथिंबीर टाकल्याने जरा चव चांगली येते, गावरान कोथिंबीर असल्यामुळं छान वाटतं थोडंसं. आणि त्यातमध्ये वरतून थोडासा अजून गरम मसाला ॲड केला आहे मी. आणि त्यात त्यानंतर जे हे सूप होतं ना चिकनचं, तर ते सूप त्यातमध्ये हळूहळू टाकून छान अशी ग्रेव्ही बनवलेली आहे. तर यातमध्ये सुद्धा आता मी असंच करते की राहिलेल्या ज्या भाजीमध्ये ना गरम मसाले होते, अख्खे मसाले, ते काढून घेते. म्हणजे माणसांना म्हणजे यांना अजिबात आवडत नाही, ते खायला आवडतं पण दातातमध्ये आलेलं ते अजिबात आवडत नाही, म्हणून काढून टाकते. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूला झाकून ठेवलेले हे फ्राय चिकन किती छान झालेले आहे, मस्त एकदम चमचमीत. त्यातमध्ये थोडंसं ते चिकनचं सूप टाकलं होतं मी, म्हणजे अजून थोडं शिजलं जाईल छान असं आणि ते मस्त त्याला चव लागेल म्हणून. आणि दुसऱ्या बाजूला एक ग्रेव्हीसुद्धा आपली तयार झालेली. तर आता ही छान उकळली की त्याला चांगली तरी वगैरे येईल, याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायची. तर आता मी इथं हॉलमध्ये मस्त जेवायला घेतलेलं आहे, टी व्ही चालू आहे, टी व्ही बघत बघत आमचं जेवण होणार आहे. आणि इथं मस्तपैकी सगळी ताटं, कांदा, बा पाण्याची बॉटल वगैरे काढून घेतलेले. आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आजचा बेत. तुम्हाला आवडला ना आवडला की नाही सांगा, तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा सांगा. आणि माझी पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असं शेवटपर्यंत कनेक्ट राहा. सो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.